नमस्कार. मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे. मी आज नवी तलाई या गावामध्ये RCC मिशनच्या अंतर्गत ट्रेनिंगसाठी आलो आहे. तर इथल्या ज्या आशा वर्कर आहेत नवी तलाई येथील महिला, तर त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहे. मॅडम, सगळ्यात अगोदर तुमचं सुरुवातीला तुमचं नाव सांगून या गावामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या समस्या आहेत तर थोडंसं आम्हाला सांगाल.
नमस्कार, मी नंदा ठाकरे, आशा वर्कर, नवी तलाई. सर, इथे म्हणजे गावाचा प्रॉब्लेम म्हटलं तर म्हणजे पुनर्वसन होऊन आलेले आहे, तर काहीच म्हणजे जे विकास व्हायचा आहे, शाळेचा आहे आणि म्हणजे मंदिराचं झालं, जे हे चालू आहे, रोलिंग चालू आहे, थोडाफार रस्ता पण बनवणं चालू आहे.
हं, हं. अच्छा, अच्छा. हं, हं.
परंतु इथे जे आम्हाला आले तेव्हापासून म्हणत होतं किंवा घरकुल मिळणार आहे, घरकुल मिळणार आहे, फक्त आश्वासनच दिले जात आहे ग्रामपंचायत, परंतु आलेलं नाही आतापर्यंत. त्याचे फॉर्म वगैरे पण भरण्यात आलेले आहेत, परंतु ते आतापर्यंत आम्हाला सध्या काही गावातल्या लोकांचं समाधान त्यामुळे झालेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचं पुनर्वसन झाल्यापासून आमचा थोडासा विकास झालेला आहे. तर आमचे जे मुलं बाळं आहेत, मुलं आहेत, तर त्यांना बाहेर गावी शाळेत जाण्यासाठी बस पाहिजे सर. आता जे पाठवतो आम्ही पण टू व्हीलरनं किंवा एखादं ॲटो, पण परंतु इकडे ॲटोचं पण साधन नाही आहे आणि टू व्हीलरनं आपण कित्येक वेळा नेऊ शकतो आणि कित्येक वेळा आणू शकतो, याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो.
अच्छा. हं, हं.
त्यासाठी आम्हाला एक बसची आवश्यकता आहे.
हां, बरोबर आहे. अच्छा. पुढील शिक्षणासाठी तुमच्या गावातली जी मुलं आहेत ते कुठे शिकायला जातात?
हिवरखेड.
हिवरखेडला.
हो, हिवरखेड आणि तिथून मग कोणाला हॉस्टेलमध्ये आहे तर अकोटला. तर आतापर्यंत अकोटला तर कोणी गेले नाही हॉस्टेलमध्ये.
अच्छा.
पुढील शिक्षणासाठी फक्त त्या आपल्या स्वतःचा बाईकनं म्हणा, आईवडिलांचा बाईकनं.
तुमच्या गावामध्ये कोणत्या वर्गापर्यंत शाळा आहे मग?
108 आहे.
1 ते 8.
हो, पण शिक्षिका कमी आहेत.
शिक्षक कमी आहेत. अच्छा. आणि काही रस्त्याच्या वगैरे समस्या आहेत का तुमच्या गावामध्ये?
हो हो सर, रस्त्याचं मेन जे रोड आहे त्या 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 मेन रोड सुद्धा ते पण एक प्रॉब्लेम आहे की बनवलेलं नाही, सुरुवात झालेली आहे परंतु आणखीन आलं नाही इथपर्यंत.
हं. अच्छा.
आणि गावातलं जे रोड आहे आणि नळ वगैरे जे पाण्याची व्यवस्था आहे ते झालं नाही. बोर वगैरे आहे शासनाची, परंतु घरापर्यंत पोहोचलेलं नाही.
अच्छा. अच्छा. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काही समस्या राहतात का आपल्या गावांमध्ये?
बहुतेक नाही सर, असं त्यांनी गटर वगैरे आहे जे आम्ही खेड्यातल्या लोक असल्यामुळे आम्ही स्वतःच त्याची विल्हेवाट करत असतात.
अच्छा. बरं. ओके. आणि दवा जर तुमच्या गावामधून कुठल्या नागरिकाची जर तब्येत वेळेवरती खराब झाली, तर मग इथं दवाखाने वगैरे आहेत का तुमच्या गावामध्ये?
सर, एक प्राथमिक उपचार म्हणून एक आशा वर्कर म्हणून मीच आहे, किंवा आमचं जे उपकेंद्र आहे इथे भिलीला, तर तिथून म्हणजे येणं जाणं करत असते.
अच्छा. हं.
कधी कधी कधीमधून डॉक्टर लोक व्हिजिट असतात, आठवड्यातून 2-3 वेळेस NMचा, MPWचा, आणि जास्तीत जर सिरियस असला तर इथून रेफर त्यांचं स्वतःहून ते खाजगी दवाखान्यात हिवरखेडला, अकोटला जाऊ शकतात, जातात.
अच्छा. हं. अच्छा. हं, हं. हं. अच्छा.
बरं. अधिक कुठल्या काही समस्या, कारण तुमचं जे गाव आहे एकदम पहाडाच्या जवळ आहे, सातपुडा पर्वताच्या जवळ आहे, तर जे काही वन्य प्राणी आहे, वन्य प्राण्यांचा काही त्रास असतो का तुमच्या गावामध्ये?
हो. हो सर, आता म्हणजे आले तेव्हा तर आम्हाला कसं कळलं नव्हते, कारण शेती वगैरे करत नव्हते. पण जेव्हा 1-2 वर्षानंतर लोक शेती करायला लागले, भाड्यानं विकत वगैरे घेतल्या, तर त्यांना ते वन्य प्राणी म्हणजे डुक्कर झाले, हरणं झाले, ते बच्चू झालं, त्याचा एक त्रास आहे.
अच्छा.
आणि आता थोडंफार म्हणजे कानात ऐकण्यात येत आहे, लोक पण सांगते की बा बिबट वाघ त्यांचा चालू आहे, येणं जाणं चालू आहे, येतात.
अच्छा. आणि सरकारकडून तुम्हाला आता काय अपेक्षा आहे तुमच्या गावाच्या विकासासाठी?
सरकाराकडून अपेक्षा म्हणजे आम्हाला आमच्या लोकांना घरकुल व्हायला पाहिजे, यायला पाहिजे आणि रस्ते चांगले व्हायला पाहिजे आणि वाहन चालू व्हायला पाहिजे.
हां. अच्छा.
वाहन शाळेसाठी किंवा आपल्याला इमर्जन्सीमध्ये दवाखाना वगैरे तर टायमावर भेटत नाही ना, कोणतंच साधन नाही.
हं, हं, हं.
या रस्त्याने एक तरी बस चालू व्हायला पाहिजे, सरकारी बस.
बरं, बरं. तर धन्यवाद मॅडम, आपण खूप सुंदर अशी आमच्या YouTubeच्या चॅनलसाठी बाईट दिलेली आहे आणि निश्चितच तुमचा जो आदिवासी भाग आहे हा निश्चितच सरकारी योजना याच्यामध्ये मिळून तुमचा गावाचं भरपूर छान येणाऱ्या दिवसांमध्ये विकास होईल, तर अशी आम्ही अपेक्षा करतो आणि गव्हर्नमेंटसुद्धा तुम्हाला भरपूर सहकार्य करणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये. तर कारण आदिवासी गावांसाठी खूप सगळ्या योजना गव्हर्नमेंटने काढलेल्या आहे आणि त्या योजना निश्चितच आपल्याला मिळणार आहे.
सर, मला एक आठवलं, आपल्या YouTubeच्या माध्यमातून एक मेसेज द्या तुम्ही.
बरं, चालेल.
जे आमचं जे पुनर्वसन 2018ला झालेले आहे, परंतु टायगर मार्फत झालेलं, फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत, परंतु आमच्या गावाचे कोणताच अधिकारी किंवा म्हणजे पदाधिकारी तर येऊन गेले, जे फॉरेस्टचे अधिकारी आहेत, जेणेकरून आमचे जे बारीक बेसिक प्रॉब्लेम वगैरे आहे पुनर्वसन विषयवर, ते आतापर्यंत आलेले नाही, तरी त्यांनी एक विजिट द्यावं.
हं. हो.
मोठे अधिकारी म्हणजे DFO साहेब, CCF किंवा PCCF साहेबांनी एक वेळ तरी पुनर्वसित गावात व्हिजिट द्यावे, कारण जेणेकरून पुनर्वसनचा खूप लई प्रॉब्लेम आहे. जोपर्यंत आमच्यापर्यंत जे स्कीम आहे ते येत नाही आहे आणि आम्ही तिथं गेलो तर आम्हाला ते समजत नाही आहे बेसिकली.
बरं, बरं. तर जे काही त्या खात्यामधले जे काही मोठे साहेब आहेत, त्या पुनर्वसन खात्यांमधले, तर त्या बरं, निश्चितच हे YouTubeच्या माध्यमातून ही जी तुमची बाईट आहे तर ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार.
हो. हां, हो, त्यांनी एक वेळा तरी व्हिजिट द्यावं आम्हाला.
तर अतिशय सुंदर आपण ही बाईट दिलेली आहे, त्याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतो आणि ज्या तुमच्या काही समस्या आहेत गावाच्या, ह्या निश्चितच येणाऱ्या दिवसांमध्ये कमी होतील तर अशी मी अपेक्षा करतो आहे आणि इथे थांबतोय. Thank you.
Thank you.